मालेगाव येथील चिमुकलीवर अत्याचार व हत्येच्या निषेधार्थ सोलापुरात तृतीयपंथीयांचे तीव्र आंदोलन. नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील डोंगराळी या भागात 3 वर्षीय यज्ञा या चिमुकलीवर झालेल्या अत्याचार व निर्घृण हत्येच्या भयंकर हादरून टाकणारी घटना दिनांक 16 नोव्हेंबर 2025 रोजी झाली. या घटनेने संपूर्ण राज्यभरात संतापाची लाट उसळलेली आहे. तेव्हा या घटनेतील आरोपी विजय खैरनार या नराधमाला जलद गती न्यायालयात लवकरात लवकर सरकार पक्षातर्फे खटला चालवून व उज्ज्वल निकम यासारख्या न्याय देणाऱ्या वकिलांची नेमणूक करून नराधमाला शिक्षा व्हावी या आशयासाठी महाराष्ट्र राज्य मंगलमुखी किन्नर चॅरिटी ट्रस्ट व माहिती अधिकारी कार्यकर्ता महासंघाच्या वतीने या घटनेतील नराधमास कठोरातील कठोर फाशीची शिक्षा व्हावी या मागणीसाठी 26 नोव्हेंबर रोजी जिल्हा परिषद आंदोलन गेट येथे आंदोलन छेडण्यात आले. या आंदोलनात तृतीयपंथी गुरुवर्य रजिता नाईक, शंकर गायकवाड, सदानंद कुरापाटी, पिंकी बंडगर, शिवा बगले व सोलापूर शहर माहिती अधिकारी कार्यकर्ता महासंघाचे शहर अध्यक्ष श्रीकांत कोळी, श्रीशैल बेळमकर, शैलेश बेळमकर, रमेश एकबोटे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.